छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मालवण येथे कोसळल्याने जांभरुण रोडगे येथील कयाधू नदीपात्रात उतरून आत्मक्लेश आंदोलन डॉक्टर विठ्ठल रोडगे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी शेकडो शिवप्रेमींनी छत्रपती शिवराय आम्हाला माफ करा, माफ करा अशा घोषणा दिल्या. मालवण येथील छत्रपती शिवरायांचा पुतळा ज्यांनी बनविला त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशीही मागणी यावेळी करण्यात आली. या आत्मक्लेश आंदोलनादरम्यान नदीपात्रात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक व जल अभिषेक करण्यात आला. या आंदोलनात जांभरुण, रोडगे, पारडी, पोहकर येथील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ASTHA TIMES साठी प्रतिनिधी शिवाजी कराळे, हिंगोली.
आजच्या आंदोलन संदर्भात आपली प्रतिक्रिया?
आजचं जे आंदोलन आहे हे आमच्या सर्व शिव महाराष्ट्रातील सर्व शिवप्रेमीचं जी दुःख झालेलं आहे त्या दुःखासाठी आम्ही आत्मक्लेश करत आहोत. कारण महाराजांचा पुतळा पडणे ही फारच गंभीर बाब आहे. ही महाराष्ट्रातल्या जनतेला न रुचलेली आहे, त्यांच्या एक हृदयाला ठेच पोहोचलेली आहे. आपल्या लेकरावर जसा जीव असतो तसा आमचा महाराजावर जीव आहे, नव्या नव्या महाराष्ट्रातील सर्व जनतेचा जीव आहे. त्यामुळे ही जी ठेच पोहोचलेली आहे त्याबद्दल आम्ही आत्मक्लेश करून आमचं सर्वांचे दुःख व्यक्त करत आहोत. आणि आमची एकच इथे मागणी आहे की यापेक्षा चांगला भव्य दिव्य महाराजांचा पुतळा तात्काळ उभारावा आणि कुठल्याही प्रकारची महाराजांच्या पुतळ्यामध्ये किंवा कुठल्याही महापुरुषाच्या पुतळ्यामध्ये अशी हयगय होता कामा नये, कारण ही बाब फारच गंभीर आहे आणि जनतेच्या हृदयाला ठेच पोहोचणारी बाब आहे.
धन्यवाद.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.